नमस्कार मित्रांनो, Nirbhidpavan2.0 मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. देशात अशांतता निर्माण झाली आहे. कधी भाजपा सरकार तर कधी काँग्रेस सरकार यामध्ये उडी घेताना दिसत आहे. या दोन्ही पक्षांना मात्र जनतेची आणि निसर्गाची चिंता नसल्याचंच पाहायला मिळतंय. रस्ते आणि विकासाच्या नावाखाली जगभरात जंगलांची आणि झाडांची कत्तल केली जाते आणि विकासाला आम्ही कशी भरारी देतोय असं प्रत्येक सरकार सांगताना दिसत आहे. या सर्व घटनेच्या पलीकडे विचार केला तर दृश्य भलतंच पाहायला मिळतंय. विकासाच्या नावाखाली पशु पक्ष्यांची घरे नष्ट होत आहेत आणि पशु पक्षी बेघर देखील होत आहेत, तरी देखील सत्ताधारी या घटनेकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. असाच प्रकार हैदराबाद विद्यापीठात घडलाय. 400 एकर जमिनीवरील झाडं तोडत असताना पशु पक्षी आपला जीव वाचवण्यासाठी धावताना दिसत आहे आणि आक्रोश देखील करत आहे. तिथल्या मोरांच्या ओरडण्याचा आवाज देखील वेदनादायी ऐकू येतोय. मोरांच्या ओरडण्याचा आवाजाचा हा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. अनेक सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ पाहायला मिळत आहे. तेलंगणाच्या हैदराबाद शहरात मध्यवर्ती भागात असलेल्या गाचीबाऊलीच्या जवळ एका जंगलातील हे दृश्य पाहायला मिळत आहे. हैदराबादमध्ये जवळपास 400 एकर परिसरात कांचा जंगल आहे आणि या परिसरात मोठ्या प्रमाणावर झाडं देखील पाहायला मिळतात. अनेक पशुपक्षी इथं आढळतात, अनेक प्रजाती देखील त्या ठिकाणी आढळतात. कांचा जंगलाला हैदराबादचं एक प्रकारे फुफ्फुस देखील मानलं जातं. मध्यरात्री जंगलाची कत्तल केल्याने अनेक प्राण्यांना आपला जीव गमावा लागलाय. शेकडो एकर परिसरात पसरलेल्या जंगलात रात्रीच्या अंधारात झाडांची कत्तल सुरू असल्याचं पाहायला मिळालं. त्या लागोपाठ सुट्ट्या असल्यानं हैदराबाद विद्यापीठात विद्यार्थी आणि विद्यार्थिनी घरी गेल्याचे पाहायला मिळतात. त्यावेळी ही झाडे कापली जात होती. विद्यापीठाच्या आजूबाजूचा परिसर या जंगलाने बहरून जातो आणि मोर अनेक प्राण्यांच्या आवाजाने मन देखील प्रसन्न होताना पाहायला मिळतं. या प्राण्यांच्या संरक्षणासाठी पर्यावरण प्रेमी आणि विद्यार्थी एकत्र येत असतात. जंगलतोडीच्या विरोधात आता या विद्यार्थ्यांनी आवाज उठवलाय, आक्रमक देखील झाले आहेत. स्थानिक लोक, पर्यावरणवादी आणि विद्यार्थी यांनी कांचा जंगलातील वृक्षतोडी विरोधात न्यायालयात धाव घेतली आहे.
राष्ट्रीय उद्यान घोषित करून हे संरक्षित करावे अशी मागणी देखील होतीये. या ठिकाणी 455 पेक्षा जास्त प्रजाती असल्याचा दावा या ठिकाणी केला जातोय. हैदराबाद विद्यापीठाच्या परिसरातलं हे जंगल तोडून विकास कामं सुरू करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. जंगल तोडून इथं IT park उभारणार असल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येते. विकास प्राधिकरणाने रात्रीच्या अंधारात अनेक बुलडोजर, जेसीबी आणि कटिंग मशीनने जंगलतोड सुरू केली. यामुळे जंगलात राहणारे मोर आणि इतर पशुपक्षी बेघर देखील झाले आहेत. ज्या प्रकारे माणसं रडतात त्याच प्रकारे पक्ष्यांचा आवाज देखील ऐकू येत होता. सोशल मीडियावरील व्हिडिओ पाहून अनेकांच्या डोळ्यातून अश्रू आले व मन सुन्न होईल असा आवाज मोरांचा येऊ लागला. तरी देखील तेथील सरकारला या प्राण्यांची दया आली नाही आणि सर्व प्राण्यांना त्या ठिकाणाहून बेघर केलं. विद्यार्थिनींनी आणि विद्यार्थी आणि पर्यावरणवाद्यांच्या विरोधानंतर तेलंगणा हायकोर्टात कांचा जंगलातील वृक्षतोडीला स्थगिती देण्यात आली. जंगलतोडीला स्थगिती दिली असून पुढील सुनावणीपर्यंत काम थांबवण्याचे आदेश देखील विद्यार्थी आणि पर्यावरण प्रेमीच्या विरोधानंतरच उर्वरित प्राण्यांना जीवदान मिळालं. या सर्व घटनेवरून असं दिसून येतं, भाजप सरकार असो किंवा काँग्रेस सरकार असो, या सरकारांना फक्त आणि फक्त आपली राजकीय पोळी कशा प्रकारे भाजता येईल यावरच लक्ष केंद्रित करता येत आहे. मित्रांनो, मला तुम्ही भरभरून सपोर्ट करताय, असं सहकार्य करत राहा. त्यासाठी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून सहकार्य करा. आणि जर कुणाला जर काही व्हिडिओ संदर्भात काय माहिती द्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्कीच, कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला सुचवा कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा असेल तर मला. आणि जर कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर मला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि मला सहकार्य करा. धन्यवाद.